अलीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis हे आपल्याच पक्षातल्या नेत्यांची, मंत्र्यांची कोंडी करतायत असं बोललं जात आहे. जे नेते पक्षाची बाजू किंवा पक्षाची भूमिका, धोरण अगदी आक्रमकपणे मांडतात त्यांनाच गुंडाळण्याचा प्रयत्न फडणवीस करतायत अशा चर्चा सुरू झाल्यात. आणि फडणवीस यांच्यासोबत यामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा हात असल्याचंही बोललं जात आहे. पण फडणवीस आपल्याच पक्षाच्या नेत्यांना गुंडाळतायत अशा चर्चा का रंगल्यात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही महिन्यांपासून राज्याचं राजकारण अत्यंत अस्थिर आणि गढूळ झाल्याचं बोललं जात आहे. काही राजकीय नेते एकमेकांवर अशोभनीय भाषेत आरोप प्रत्यारोप करत टीका करताना दिसत आहेत. अशातच काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते मंत्री नितेश राणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी एका विशिष्ट समुदायाच्या विरोधात भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. पण दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जी भूमिका घेतली, जो डाव टाकला, त्यात नितेश राणेंची कोंडी करण्यात आल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्या पाठोपाठ मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हा विषय अत्यंत पद्धतशीरपणे हातावेगळा करत वादग्रस्त विधानं करणाऱ्यांना एक इशारा दिलाय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रचंड बहुमताने राज्यात महायुतीचं सरकार आलं, पण सरकार स्थापन झाल्यापासून महायुतीतले पक्षांतर्गत वाद वारंवार चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळालं. सरकारमध्ये पक्षांतर्गत वाद असतानाच राज्यात अनेक अशी प्रकरणं आहेत ज्यामुळे सरकार जास्तच कात्रीत सापडलंय. यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मृत्यू, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष छळ करून करण्यात आलेली निर्घृण हत्या, स्वारगेट बस स्थानकात एका तरुणीसोबत घडलेला अत्याचाराचा प्रकार, या सगळ्या घटनांमुळे साहजिकच जनतेतून सरकारच्या विरोधात रागाची भूमिका पाहायला मिळत होती. जनता सरकारच्या कामावर किंवा एकूणच कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर समाधानी नसल्याचंही पाहायला मिळालं. काही दिवसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे काही फोटोज समाज माध्यमात प्रसिद्ध झाले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत होता, आक्रोश पाहायला मिळत होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार माजी मंत्री धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि हे सगळं प्रकरण शांत होत नाही तोवरच सत्ताधाऱ्यांमध्येच काही नेत्यांकडून अनेक वादग्रस्त टीका, आरोप, प्रत्यारोप आणि आक्षेपार्ह विधानं केली जाऊ लागली. आणि मागे सांगितल्याप्रमाणे मंत्री नितेश राणे यांनी झटका मटण आणि हलाल मटणाला विरोध करत मल्हार सर्टिफिकेट असणाऱ्यांकडूनच मटण खरेदी करा असं आवाहन केलं. यामध्ये हिंदू समाजाचा विचार करून त्यांनी हे विधान केलं असं बोललं गेलं, पण हिंदू खाटीक समाजातूनच याला प्रचंड विरोध झाल्याचंही पाहायला मिळालं. तर दुसरीकडे अशातच संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, सोमनाथ सूर्यवंशींचा कोठडीतला मृत्यू असो, यासोबतच आणखी असे मुद्दे होते राज्यात ज्याबाबत चर्चा व्हावी, न्याय मिळावा अशी भावना व्यक्त केली जात होती. पण अशातच औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उखडून काढत ही सगळी आधी घडलेली प्रकरणं दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप सरकारवर करण्यात आला. पुढे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा इतका तापला की मुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली.
महायुतीच्या काही नेत्यांनी औरंग्याची कबर हटवा अशी मागणी केली, पण महायुतीच्या या भूमिकेपासून RSSने मात्र काढता पाय घेतल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नाही अशी भूमिका RSS कडून मांडण्यात आली. या सगळ्या घडामोडी सुरू असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीस यांच्या सरकारची तुलना थेट औरंगजेबाच्या क्रूर कर्मासोबत केली आहे. त्यांनी असं विधान केलं की औरंगजेब जेवढा क्रूर होता तितकंच क्रूरपणे फडणवीसांचं सरकार सुद्धा वागतंय आणि सपकाळ यांचं विधान महायुतीच्या अनेक नेत्यांना जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळालं. पण घटनात्मक पदांवरील नेत्यांच्या या वादग्रस्त विधानांना कोण आवर घालणार असा प्रश्न या सगळ्या घटनांमुळे उपस्थित केला जाऊ लागला. आणि एकूणच या सगळ्या घटनांमुळे, आरोपांमुळे, टीकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचं वातावरण हे गढूळ झाल्याचं बोललं जाऊ लागलं. पण तुम्हाला कदाचित माहिती असेल की सरकारच्या कारभाराबाबत जनता किती समाधानी आहे किंवा जनतेत सरकारबद्दल नेमकी काय भावना आहे या सगळ्याचा फीडबॅक वेळोवेळी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एक वेगळी यंत्रणा असते आणि याच यंत्रणेच्या माध्यमातून कदाचित सरकारला राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा आढावा किंवा फीडबॅक मिळाला असावा असं बोललं जातंय. कारण असं बोललं जातंय की मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा एकूणच महायुती सरकारला हे लक्षात आलं असेल की वादग्रस्त विधान करणारे मंत्री, आमदार यांना फ्री हँड देणं हे सरकारच्या कधी ना कधी अंगलट येईल आणि सरकारची डोकेदुखी वाढल्याशिवाय राहणार नाही. अशातच आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या रमजानचा महिना सुरू आहे. या निमित्त अनेक नेते मंडळींना इफ्तार पार्टीसाठी निमंत्रण दिलं जातं. अनेक नेते मंडळी मनात कोणताही आकस किंवा जातीभेद न बाळगता इफ्तार पार्टीला हजेरी सुद्धा लावतात. अशातच एका इफ्तार पार्टीला 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. या इफ्तार पार्टीवेळी बोलताना अजितदादांनी एक इशारा दिला. ते म्हणाले की मुस्लिमांना जो डोळे दाखवणार त्याला सोडणार नाही, पुढे तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे असंही अजितदादा मुस्लिम समाजाच्या बांधवांना उद्देशून बोलले. अजितदादांच्या या विधानामुळे, या भूमिकेमुळे महायुतीमध्ये किंवा विशेषतः भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये पुन्हा अंतर्गत वाद निर्माण होणार का असे प्रश्न सर्वांना पडले होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अजितदादांच्या या विधानाला समर्थन देत मुस्लिम समाजाकडे कुणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आपणही त्याला सोडणार नाही असा इशारा दिला. पुढे बोलताना ते असंही म्हणाले की नागपूरच्या दंगलीत ज्यांचा कोणाचा हात होता त्यांनाही सोडणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या याच भूमिकेमुळे भाजपचेच नेते मंत्री नितेश राणे आणि त्यांच्यासोबत इतरही नेते ज्यांनी वादग्रस्त विधानं केलीत ते सर्वजण कोंडीत सापडलेत असं बोललं जाऊ लागलं. पण आपण जर विचार केला तर साहजिकच असा प्रश्न निर्माण होतो, या भूमिकेमागेही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काही राजकारण करू पाहतायत का किंवा कोणता नवा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत का? पण मुस्लिम मतदार सुद्धा महायुतीकडे वळावा याची काळजी फडणवीस आणि अजित पवारांनी घेतल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. कारण मुस्लिम मतदार हे काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडे न जाता विशेषतः अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून महायुतीकडेच राहावा अशी रणनीती फडणवीसांची असू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांच्या भूमिकेमुळे एका विशिष्ट समुदायाला सातत्याने लक्ष्य करणाऱ्या नेत्यांना सध्या तरी सूचक इशारा मिळाल्याचं बोललं जात आहे. पण हा इशारा किंवा ही भूमिका वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांसाठी किती काळ प्रभावी ठरणार हे मात्र पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मिळून टाकलेला हा नवा डाव त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांना कात्रीत पकडतोय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.